Birthday to you. Happy birthday to you.
नमस्कार मंडळी, राम राम. तर हा व्लॉग आहे, आम्ही गावाकडून आलो होतो तेव्हाच हा मागच्या दिवशीचा व्लॉग आहे. तर आजचं पूर्ण दिवस माझं पूर्ण कपडे धुण्यात आणि पूर्ण घर आवरण्यामध्येच गेलं होतं. तर मागे कंटिन्यू खूप पाऊस पडत होता, तर कपडे वगैरे धुवायचं राहिलं होतं माझं. तर पूर्ण आज मी ब्लँकेट, कपडे वगैरे पूर्ण धुतलं आहे आणि पूर्ण घर पण आवरून घेतलं आहे. तर आता पूर्ण कपडे मी व्यवस्थित फोल्ड करून ठेवत आहे आणि आता आम्हाला बर्थडे पार्टीला पण जायचं आहे. तर पूर्ण कामं वगैरे आवरून आम्ही तयार होऊन आता बर्थडेला पण जाणार आहो. तर आजचं ब्लॉग पण खूप छान आहे फ्रेंड्स, स्किप न करता ब्लॉग पहा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा पूर्ण कपडे व्यवस्थित फोल्ड करून ठेवलं तर खूप छान वाटते. तर आता आम्ही तयार होऊन चाललो आम्ही बर्थडे पार्टीला. तर आज आहे पिहूचं बर्थडे. तर माझ्या आत्याबाईचीच नात आहे पिहू. तर आम्ही आलो आहो बर्थडेला. तर बर्थडेची पूर्ण तयारी वगैरे झाली आहे, डेकोरेशन वगैरे पण छान केलं आहे भाऊनी आणि पिहू पण छान दिसत आहे. पिहूचे फ्रेंड वगैरे पण आलेले आहे. तर हा माझी आत्याबाई, अंकल वगैरे आहे, तर ते पण आलेले आहे. तर पिहू ना माझ्या आत्याबाईचीच नात आहे, म्हणजे हा मोठा भाऊ आहे आत्याबाईचा मुलगा. तर आत्याबाईला दोन मुलं आहे. आत्याबाई पिहूची आरती करत आहे. आम्ही सगळ्यांनी, ताई, वहिनी, आम्ही सगळ्यांनी पिहूची आरती औक्षण करून घेतलं. नंतर मस्त केक कटिंग केलो आम्ही. तर स्किप न करता ब्लॉग पाहत राहा फ्रेंड.
काट केक काट.
बर्थडे सेलिब्रेशन खूप छान झालं आणि सगळ्यांसाठी चिवडा, सोनपापडी, केक वगैरे आता आम्ही सर्व करत आहोत. लहान मुलांना खूप आवडते. तर सगळ्यांसाठी जेवण पण बनवलं होतं वहिनीनं. तर आम्ही जेवण वगैरे करून आलो होतो, म्हणून आम्ही जेवण वगैरे काय केलं नाही. तर गुलाबजामुन वगैरे घेऊन आलो मी घरी. असं होतं माझा आजचा ब्लॉग. बाय.